साडी असो किंवा कोणत्याही प्रकारचा ड्रेस, त्यावर कोणत्या प्रकारचे कानातले घालावे हा प्रश्न सगळ्या स्त्रियांना असतो. तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडतो ना? आजच्या या व्हिडिओमध्ये कानातल्यांचे काही ट्रेंडी प्रकार जाणून घेऊया. पहिल्या क्रमांकावर आहेत झुमके. मागच्या काही वर्षांपासून झुमक्यांना तरुणींची बरीच पसंती असल्याचे दिसते. वेगवेगळ्या आकारातील आणि पॅटर्नचे हे झुमके आपल्या पारंपरिक लुकला ना अजून अट्रॅक्टिव्ह बनवतात. गोल्ड आणि सिल्वर रंगाच्या झुमक्यांबरोबरच ना ऑक्सिडाइज मोत्यांचे असे वेगवेगळे झुमक्याचे प्रकार बाजारात उपलब्ध आहेत. एक झुमका किंवा एकाखाली एक असे दोन किंवा तीन झुमके, त्यामुळे आपण आपल्या ड्रेसप्रमाणे त्याला मॅचिंग असा एखादा झुमक्याचा प्रकार निवडू शकतो. दुसऱ्या क्रमांकावर आहे स्टोन किंवा डायमंड. हल्ली ना डायमंडमध्ये कानातल्यांचे बरेच प्रकार उपलब्ध आहेत. तुम्ही एखाद्या पार्टीला किंवा नाईट फंक्शनला जाणार असाल तर रात्रीच्या वेळी असे कानातले ना खूप मस्त दिसतात. रात्री डायमंड किंवा खडे चमकत असल्याने तुमचा पार्टी लुक हा अगदी परफेक्ट होईल. या कानातल्यांमुळे आपण अगदी लाईट मेकअप केला आणि इतर काहीही ज्वेलरी कॅरी नाही केली तरी सगळ्यांमध्ये उठून दिसू शकतो. मात्र हे कानातले घेताना ते खूप जास्त चमकणारे आणि जड असतील असे घेऊ नका. एखादा पार्टी गाऊन किंवा घागरा यावर हे कानातले अतिशय सुंदर दिसतात. तिसऱ्या क्रमांकावर आहे इमिटेशन ज्वेलरी. इमिटेशन ज्वेलरीमध्ये हल्ली बाजारात बरेच प्रकार पाहायला मिळतात. अगदी मण्यांपासून ते वेगवेगळ्या दागिन्यांचा वापर करून केलेले हे कानातले घातल्यावर अगदी सुंदर दिसतात आणि सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतात. ही ज्वेलरी दिसायला अगदी आकर्षित असल्याने प्रसिद्ध अभिनेत्रींपासून ते अगदी सामान्य तरुणींपर्यंत सगळेच या ज्वेलरीला प्राधान्य देतात. यामध्ये ना विविध रंगाचे पॅटर्न्स उपलब्ध असल्याने आपण आपल्या कपड्यांच्या रंगाच्या अनुसार आपण हे दागिने सिलेक्ट करू शकतो. चौथ्या क्रमांकावर आहे मोत्यांचे पारंपरिक दागिने. मोती हा मागील अनेक वर्षांपासून तरुणी आणि महिलांचा आवडीचा प्रकार. काठपदराची साडी असो किंवा कॉटनची साडी, मोत्यांचे दागिने हे सगळ्यावरच अतिशय उठून दिसतात. मोत्यांचा पारंपरिक कपड्यांपासून ते मोठमोठ्या सेट्सपर्यंत अनेक प्रकार मिळतात. बारीक लहान मोती किंवा अगदी खांद्यापर्यंत येणारे कानातले तुम्हाला छान लुक देतात. यामध्ये ना पेस्टल रंगाचे सुद्धा बरेच कानातले मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. बरं, याशिवाय इतर पर्याय काय आहेत जाणून घेऊया. याशिवाय साध्या पेपर कटिंग, मोतीचे कानातले, ग्लास पेंटिंग केलेले कानातले, खणाच्या कपड्याचे किंवा अगदी दोऱ्याने विणलेले असे अनेक हिट प्रकार पाहायला मिळतात. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन टॉपिक सुद्धा आम्हाला सुचवत राहा. लोकमत सखीला शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.